कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नार्ति देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा कुरु प्रथम नमन दुसरे चरण संताच्या त्यांचे कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्षगाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा जोडून या करचरणी ठेवितो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा. सेवे लागी सेवक झालो झालो, सेवे लागी सेवक झालो,
झालो, सेवे लागी सेवक झालो झालो,
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो,
हा सेवे लागी सेवक झालो झालो, सेवे लागी सेवक झालो.
ए सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो,
ओ तुमचा लागलो निज चरणा, लागलो निज चरणा, हो स्वामी तुकया देवा देवा यावरी न करावा अवे.
झालो,
तुमच्या लागलो
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, आओ स्वामी तुकया देवा
तुमच्या लागलो निज चरणा, आओ स्वामी तुकया देवा देवा
यावरी न करावा हवे.
अभे दुजा सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा या वरी न करावा अवे. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता हृदय हे आपुले चौफाळून या भलेवरी वैसो पावले श्री गुरूंची मज हृदय सद्गुरु, जेने तारिला हा संसार पुरु, म्हणून विशेषाद्या धरू विवेकावरी. अधिष्ठान जे ते प्रतिष्ठान देखा, तिथे जन्मला गुणातीत एका, तयाच्या निनामे चुके जन्म व्यथा.
नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा, शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला. नका पाहू गुणदोष झालो दास पायांचा. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी हा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी हा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
हो आद्यत्रय जननी देवाची ये, आद्यत्रय जननी देवाची ये, देवाची ये, देवाची ये मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी हा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी
मुक्ताबाई नमो. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपानदेवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाचे श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. आलिया भोगासी असावे सादर देवावरी भार घालून या. मग तो कृपा सिंधू निवारी साकडे एरते बापुडे कायरंक प्रस्तुत प्राप्त प्रसंगी चिंतन रूपे सेवेकरता निवडलेला उच्चारलेला गायलेला अभंग वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे अधिकार संपन्न पुतळे जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय यांचा चार चरणाचा बहुतेकांच्या पाठांतरातला सुपरिचित अभंग सेवेकरता. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
सेवेकरता निवडलेला, गायलेला, उच्चारलेला अभंग जगद्गुरु तुकोबांचा चार चरणाचा. आणि या अभंगातून जगद्गुरु तुकोबारायांनी आलेल्या सुखदुःखाला सामोरं जाण्यासाठी मानवी मनाला उपदेश करत असताना सांत्वन केलं. आलिया भोगाशी असावे सादर, देवावरी भार घालून या. या संसाररूपी सागरात सुखदुःखाला सामोरं जात असताना श्री तुकोबांचं वचन आहे, सुख वाट्याला आलं तरी समजून जा परमेश्वराची मर्जी, आणि दुःख वाट्याला आलं तरी ते त्याच्या सत्तेनंच आलं. ज्या दिवशी अशी धारणा तुमच्या अंतकरणाची होईल त्या दिवशी तुमच्या अंतकरणातलं दुःख नाहीसं व्हायला मदत करेल. शरीराला झालेली जखम मेडिकलमधलं औषध तुमचं बरं करेल, पण जायगावकर हृदयाला झालेली जखम बरं करण्यासाठी ज्ञानोबा तुकोबाची वचनं कामाला येतात. हा भव नावाच्या संसाररूपी सागराचा परमेश्वरावरती एकदा भार घालून बघितल्यानंतर श्री तुकोबा म्हटलेत, मग मग तो कृपा सिंधू निवारी साकडे एरते बापुडे काय रंक. तुमच्यावरती कोणताही प्रसंग येऊ द्या, कोणतंही संकट येऊ द्या, ढालीप्रमाणे तुमचा सांभाळ करण्याचं काम परमेश्वर करेल. पण जोपर्यंत तुम्ही या संसाराचा सर्वस्वी भार त्याच्यावरती घालत नाही तोपर्यंत सुखदुःखाला सामोरं जाण्याचं आणि ते सहन करण्याची ताकद परमेश्वर तुम्हाला देईलच का नाही असं सांगता येत नाही. कारण त्याचं ब्रीद आहे, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणांगता शरण्य मीची एकू. आधी शरणागती आपल्याकडनं पत्करतो, आपल्याकडनं भक्ती नावाचं गोष्ट आपल्याकडनं आधी घेतो आणि मग जे आपल्या मोबदल्यात जे लागेल ते आपल्याला देऊन टाकतो. मग शब्द वापरला तुकोबानी, कृपेचा सागर आहे, कृपेचा ओढा वेगळा, कृपेची नदी वेगळी, कृपेचा तलाव वेगळा, कृपेचा सागर वेगळा. सागराला मर्यादा ओलांडून चालत नाही. किती आवर्षण दुष्काळ पडला तरी सागराचं पाणी कमी होत नाही आणि किती पाऊस पडला तरी सागराचं पाणी वाढत नाही. जगद्गुरु तुकोबा म्हटले, हा जगाचा मालक कृपेचा सागर आहे, त्याला तुम्ही परमेश्वरावरती एकदा सर्वस्व भार घालून बघा, काय चमत्कार होतो. साधकाने तुकोबाला प्रश्न विचारला, आतापर्यंत आम्ही संसाररूपी सागराच्या अधीन गेलो, त्याच्या परमेश्वराला शरण जायचं राहिलो, मग आमचा काय चूक झाली, काय आमच्याकडनं चुकलं? तुकोबाने सांगितलं, ज्या वाटेनं आता तुम्ही चालताय आणि ज्या वाटेनं सध्या मार्गस्थ आहात ती वाट संसाररूपी सागराची आहे, आणि इथून पुढे आतापर्यंत तुमच्या वाट्याला संकट आलं नसलं तर सावध व्हा. भवाची या पोटी दुःखाची या राशी, भवनाम संसार. तुमचं भलं कशात असेल तर अजून दुःख आलं नसेल तर आता सावध व्हा, शरण देवाशी जाता भले. जगद्गुरु तुकोबाला साधकाने शेवटचा प्रश्न विचारला, म्हणजे महाराज तुम्ही सांगितल्याप्रमाणे आजपासून आम्ही सर्वस्वी संसाराचा भार त्याच्यावरती घालूया. दुःख वाट्याला आलं तरी त्याला सामोरं जाण्याची ताकद परमेश्वर आम्हाला देऊन टाकेल. संसाररूपी सागरातनं आम्हाला बाहेर काढेल, अज्ञानरूपी अंधकारातनं दूर करेल, ज्ञानाचा प्रकाश टाकेल, चांगल्या सन्मार्गाला लावेल, आमचं कल्याण करेल परमेश्वर. पण त्याच्यासाठी आम्हाला काय करावं लागेल आणि अशक्य असणारी गोष्ट तुमचा परमेश्वर करेल का? तेव्हा जगद्गुरु तुकोबांनी ठामपणे शेवटच्या चरणात उत्तर दिले. तुका म्हणे नव्हे काय त्या करिता चिंतावा तो आता विश्वंभर. आज परिवाराला झालेलं दुःख कमी व्हावं असं वाटत असेल तर त्याचं भजन करणं हा एकमेव उपाय आहे. त्याचं भजन केल्यानंतर प्राप्त झालेलं पुण्य गेलेल्या बाबांचा आत्मामुक्त करायला कारणीभूत ठरतं आणि त्याचं भजन प्राप्त केल्यानंतर मिळालेलं आंतरिक समाधान तुमचं दुःख कमी करण्यासाठी कारणीभूत ठरतं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अशा काहीशा अर्थाचा अभंग सेवेकरता निवडण्याचं प्रयोजन किमनिमित्तानं कीर्तन सेवा आयोजित केली. सगळ्याला जरी ज्ञात असलं, थोडंसं ऐकू कमी करा, तरी सांगणं माझं आद्य कर्तव्य आहे. न्यायानं पुण्यभूमी पावन क्षेत्र आपल्या जायगाव नावाच्या नगरीमध्ये कैलासवासी किसन ईश्वर थोरात या बाबांचं प्रथम पुण्यस्मरण म्हणा किंवा प्रथम वर्ष श्राद्ध म्हणा, त्यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं, प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांच्या पश्चात असणारे त्यांच्या अर्धांगिनी श्रीमती अलकाताई किसन थोरात आणि त्यांचे दोनही चिरंजीव श्रीमान शशिकांतजी किसन थोरात आणि त्यांचे दुसरे बंधुराज प्रवीणजी किसन थोरात, त्यांच्या कन्या सुधाताई, दोन सुना आणि चार नातवंडे, असा हा भला मोठा थोरात परिवार. आणि या परिवारातून आदरणीय बाबांना जाऊन तिथीनुसार आज एक वर्ष पूर्ण झालं. सत्तर वर्ष परमेश्वरानं त्यांना मृत्युलोक नावाच्या नगरीत राहायला मुभा दिली, संधी दिली, सवलत दिली. आणि इति कर्तव्यता पूर्ण झाल्यानंतर, कर्तृत्व सिद्ध झाल्यानंतर शहाणी माणसं जास्त दिवस इथं राहत नाही. आज जायगावकर ग्रामस्थ कदाचित बाबांच्या जाण्याला मरण म्हणत असेल, पण आजचं यादव महाराजाचं कीर्तन त्याला मरण म्हणणार नसून त्यांच्या प्रवासाचा पूर्ण विराम आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
मरण म्हणता येणार नाही. सामान्य लोकांच्या दृष्टिकोनातनं हे मरण आहे, पण साधू संतांच्या दृष्टिकोनातनं, देवाच्या दृष्टिकोनातनं पाहिलं तर ते मरण नसून प्रवासाचा पूर्ण विराम आहे. आलेल्या लोकाला कदाचित गुरुबाबा विचारलं तुम्ही आला कशासाठी, तर प्रत्येकाची मत मतांतर वेगळी येतील. कोणी म्हणाल कीर्तन ऐकायला आलो, कोणी म्हणाल फुलं टाकायला आलो, कोणी म्हणाल गाठी भेटी घ्यायला आलो, कोणी म्हणाल जेवायला आलो, कोणी म्हणाल टाइमपास म्हणून आलो, कोणी म्हणाल बुवा कसा दिसतो बघायला आलो, कोणी म्हणाल गायन ऐकायला आलो, कोणी म्हणाल पखावज ऐकायला आलो. मतं म्हणतात तर वेगळी, पण अंतिम उत्तर एकच आहे, इथं आला ते माघारी जाण्यासाठी. तसं मृत्युलोक नावाच्या नगरी जन्माला आलेला जीव आला कशासाठी, त्याचं एकमेव उत्तर आहे पाठीमागं जाण्यासाठी.
बरीचशी प्रमाणन अभंग नोव्या तुमचं तोंडपाठ आहे. माझा फेटा काढून जरी बसलेल्या लोकाला घातला तरी ते दोन तीन तास कीर्तन करतील वर्ष श्राद्धावर. एवढी ओव्यान अभंगन प्रमाणन गाणीन कीर्तनन अभंगन तुमचं पाठ झालं. त्याच्यामुळे ते परत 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 ते सांगून मी तुमचा वेळ घालवणार नाही. म्हणून बाबांचं थोरात परिवारातनं जाणं हा त्यांचं मरण नसून प्रवासाचा पूर्ण विराम आहे. आजच्या तिथीला गेल्या वर्षी थोरात परिवाराच्या दारामध्ये अंगणामध्ये जमलेली गर्दी ही केवळ बाबांच्या जाण्यामुळे जमा झालेली गर्दी होती. परिवारासाठी खास्ता खारणारा बाप या परिवारातून निघून गेला, परिवारासाठी झटणारा बाप या परिवारातून निघून गेला. माणसं बसलेली म्हणतील, बुवा चीन देशाला पाठीमागं टाकलंय भारतानं आणि जगाच्या पाठीवर एक नंबर झालाय भारत लोकसंख्येत. मग एवढ्या एकशे पस्तीस कोटी लोकातनं एक माणूस गेल्यावर काय बिघडतं का? तर याचं उत्तर ऐकून जावा. एकशे पस्तीस कोटी लोकातनं एक माणूस गेल्यावर बिघडत काही नाही, पण त्या माणसाची भर भरून काढणारा दुसरा जीव जगाच्या पाठीवर पुन्हा जन्माला येत नाही म्हणून डोळ्यातनं पाणी. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
नाही तर गए होय वापस कभी आते नहीं, वापस आती है उनकी याद. गेलेली माणसं थोडी माघारी येतात, माघारी येत नसतात. Life is not once more. आहे तोपर्यंतच माणसाचं हे आयुष्य. माणसं सहज म्हणतात ना, काल चांगला होतो, रात्री आम्ही सोबत जेवलो, सकाळी आम्ही सोबत चहा पिलो, मग एकाएकी त्याला काय झालं? आकस्मिक निधन हा शब्द तुम्ही सगळ्यांनी वाचला असेल. धनाच्या अधीन गेलेला जीव संसार करत असताना एका गोष्टीच्या पाठीमागं धावतो. महाराजांनी त्याच्यासाठी प्रमाण लिहून ठेवलंय, तुका म्हणे धन जन आणि धनासाठी घेती प्राण. धन मिळवण्यासाठी जी लोक एकमेकाचा जीव घेण्यासाठी तयार होतात, तो संपत्ती जमा करणारा, पुंजी जमा करणारा जीव जगद्गुरु तुकोबा म्हटले एक दिवशी धनापासून अलिप्त होतो. आणि मग गावातली लोक बॅनरवरती नाव टाकतात आणि खाली लिहितात यांचं आकस्मिक निधन झालं. निधन शब्दाचा अर्थ धनापासून अलिप्त झाले. तसा या संसाररूपी सागरातून त्यांचं जाणं कदाचित तुम्हाला मरण वाटेल, पण त्यांच्या दृष्टिकोनातून एका माणसाच्या योनीतनं त्यांच्या आजच्या दिवशी आत्मा मुक्त होणार आहे. लग्न मुहूर्तावरती करणारा माणूस, गाडी मुहूर्तावरती घेणारा माणूस, कपडे मुहूर्तावरती खरेदी करायला जाणो जाणारा माणूस, व्यवसायाची सुरुवात मुहूर्तावरती सुरू करणारा माणूस, पण मुहूर्त न बघता जन्माला आला आणि मुहूर्त न बघताच मरूनही गेला. हे माणसाच्या जन्माचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा. तू काया नगर का सौदागर, तुम्हें अपने वतन पे जाना है. स्वर धरा. तू काया नगर का सौदागर, तुम्हें अपने वतन पे जाना है. ते कर्नाटक प्रांतामध्ये हुक्केरी नावाचं गाव आहे, तिथं हिंदू मुस्लिम लो- लोकांच्या ऐक्याचं प्रतीक गैबुली देवाच्या उर्सानिमित्त कीर्तनाला मी गेलो होता. त्या कीर्तन झाल्यावर कवालीचा कार्यक्रम होता. ते कवाली म्हणणारी लोक मुस्लिम समाजाची लोक माईकमधून वा म्हणत होती, क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला, क्या लेके आया बंदा. मी विचारलं, म्हणलं चाचा चोवीस पंचवीस वर्षाचा कीर्तनकार झालो मी, तरी तुम्ही म्हणताय दोन दिवसाची जिंदगी दोन दिवसाची, काय भानगड आहे? त्या माणसानं दिलेलं उत्तर अभंगात घेऊन येते. ते म्हणले बाबा तुमचा अभ्यास कमी आहे. दोन दिवसाची जिंदगी याचं उत्तर एकच आहे, एक सुखाचा दिवस आहे आणि दुसरा दुःखाचा दिवस आहे, याच्या पलीकडे तिसरा दिवस नाही. या दोन दिवसाच्या व्यतिरिक्त माणसाचं जीवन नाही. एक तर सुख वाट्याला येईल, नाही तर दुःख वाट्याला येईल. जगद्गुरु तुकोबा म्हटले हे वाट्याला येणारी मानसिकता तयार ठेवा आणि त्याला सामोरं जा. आलिया भोगासी असावे साध, देवावरी भार घालून या. कारण त्याला म्हणले काय, आधी प्रारब्धाची रचना आहे आणि मग माणसाला त्याच्यावरनं वाटचाल करावी लागते. हे कळते ना माझं वाक्य तुम्हाला? जायगाव गावात राहणारा एखादा माणूस कदाचित जर रेल्वेनं प्रवास करत असला तर लोणंदवरून पुण्याला जाणारी रेल्वे गाडी लोणंद स्टेशनवरती बसला, पुण्याला निघाला, जसा रेल्वेचा रूळ आधी अंथरला त्याच्यावरूनच रेल्वे चालवावी लागते, त्याला ट्रॅक म्हणतात. जर शहाणा ड्रायव्हर निघाला आणि तो जर म्हणला शिरवळ मार्गे आपण पुण्यात उतरू ट्रॅफिक मुळे, जमल का बोला? किती शहाणा ड्रायव्हर असला आणि किती हुशार असला तरी शिरवळ मार्गे त्याला गाडी चालवता येणार नाही. त्याला कारण आहे, रेल्वे रुळाच्या अधीन आहे. आता याच्या पुढचं वाक्य आहे का, जशी रेल्वे गाडी अंथरलेल्या रुळाच्या अधीन आहे तसा हा देह प्रारब्धाच्या अधीन आहे. देह तव आहे प्रारब्धा अधीन, अशी कितीतरी प्रमाणं तुम्हाला पाठ असतील. ज्ञानोबा तुकोबाची, नामदेवरायांची प्रमाणं तुम्ही सहज म्हणसाल, पण विसोबा खेचर नावाचे एक संत होऊन गेले. त्या विसोबा खेचरांनी एक सहा चरणाचा अभंग लिहिलाय. घरी गेल्यावर तो सर्च करा, अभ्यास करा. एका चरणामध्ये चार टप्पे केले तात्या, त्याला चौचरणी अभंग म्हणतात आपली माणसं. त्या विसोबा खेचरांनी आजच्या अभंगाला अनुसरून एक प्रमाण लिहून ठेवलं. काय? जे जे लिहिले प्रारब्धी, जे जे लिहिले प्रारब्धी,
जे जे लिहिले प्रारब्धी, जे जे लिहिले प्रारब्धी,
ते ना चुके कर्म कधी, ते ना चुके कर्म कधी. गायन करताना वाढवायचं ऐकू, परत कमी करायचं.
तेरा चुके कर्म कधी, तेरा चुके कर्म कधी.
हो नारा सारिकी बुद्धी, हो नारा सारिकी बुद्धी,
हो नारा सारखे तुझे, हो नारा सारखे तुझे,
कर्म रेषा प्रगटे,
कर्म विचारा प्रगटे,
कर्म रेषा प्रगटे.
कर्म रेषा प्रगटे.
हे नकळे पुढील होणार, नकळे पुढील होणार, नकळे पुढील होणार, नकळे पुढील होणार.
नकळे पुढील होणार नकळे पुढील होणार नकळे पुढील होणार नकळे पुढील होणार.
जे जे लिहिले प्रारब्धी ते ना चुके कर्म कधी, होणारा सारिखी बुद्धी कर्म रेषा प्रगटे. ते प्रारब्धी ते ना चुके कर्म कधी, हो होणारा सारिखी बुद्धी कर्म रेषा प्रगटे प्रगटे. बस विसोबा खेचरांनी भली मोठी लांबलचक यादी सांगितली. होणारा सारिखी बुद्धी कर्मरेषा प्रगटे, त्याच्यावर विसोबा खेचर थांबले नाही. न कळे भविष्य वर्तमान, भूतकाळातलंही कळत नाही, भविष्य काळातलंही कळत नाही आणि वर्तमान काळातलंही कळत नाही. जायगावची माणसं म्हणतील बुवा कळत कशातलंच नाही, मग जन्माला यायचं कसं आणि जगायचं कसं? महाराजांनी सांगितलं पंधरावा अध्याय वाचणाऱ्या लोकाला तोंडपाठ असायला पाहिजे. अधच्च ऊर्ध्वं प्रसुता तस्य शाखा गुण प्रवृद्धा विषय प्रबाला अधच्च मुलानि नुसंततानि कर्मानुबंधीनि मनुष्य लोके. किंवा नामदेवरायचं सुपरिचित प्रमाण आहे, नामा म्हणे कर्मरेखा देवादिका चुकेना. जगाचा मालक सातव्या अवतारातला प्रभू रामचंद्र. नीट ऐका, हे थोरात परिवाराच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर आजच्या कीर्तनात मिळणार आहे. वाटत असेल आमच्या बाबांनाच देव का घेऊन गेला, त्याचं उत्तर आहे न कळे पुढील होणार भूत भविष्य वर्तमान, हे कुणाला कळत नसतं. जे लिहिलं प्रारब्धात ते घडतं. सातव्या अवतारात जगाचा मालक होता, सगळ्याला ठाऊक होतं. त्या जगाच्या मालकानं झाडाच्या आड लपून वाल्याला बाण मारून त्याचा खात्मा केलता. बरं का तात्या, झाडाच्या आड पाल्यातनं बाण मारला होता जगाच्या मालकानं, प्रभू रामचंद्र त्यांचं नाव. वाली मारून टाकला. त्या वालीला एक पुत्र होता, त्याचं नाव होतं अंगद. एवढा ताकदवान अंगद आणि एवढा ताकदवान वाली, ज्या वालीनं रावणाला बगलात घेऊन समुद्राच्या तीन आंघोळी केलत्या. वाली सामान्य असेल का बोला? सामान्य वाली नव्हता. त्याचा खात्मा जगाच्या मालकानं झाडाच्या आड लपून बाण मारून केला. भगवान के घर देर है अंधेर नहीं. नामा म्हणे कर्मरेखा कुणाला चुके ना, देवाधिका चुके ना. तुम्हाला वाटत असेल महाराज असला म्हणजे त्याची पाप माफ, गायक असला म्हणजे त्याची माफ, त्यानं केलेली पाप माफ, वाजवणार असला म्हणजे त्यानं किती पाप करू दे त्याची सगळी केलेली पाप माफ. देवाधिका चुके ना. आदल्या जन्मात जगाच्या मालकानं झाडाच्या आड लपून वाल्याला बाण मारून त्याचा खात्मा केला. जगाच्या मालकानं चित्रगुप्ताच्या वहीत त्याची नोंद केली. पुढच्या अवतारात जगाचा मालक भगवान श्रीकृष्ण झाला आणि ज्यानं वाल्याला मारलं त्याला व्याधी केला, पारधी केला. गुरव बाबा आदल्या अवतारात यन बाणानं वाली मारला आणि पुढच्या अवतारात व्याध्यानं भगवान श्रीकृष्णाचा काटा काढला. विठ्ठल
विठाला विठाला विठाला
एवढं कशासाठी? देवादिका चुकेना. चला, पहिला प्रकार पडतो, देवाला जरी ही कर्मरेखा चुकत नसल तर तुम्हाला असं वाटतं का जीवाला चुकत असेल? जीवालाही चुकत नाही. त्याच्यासाठी प्रमाण आहे, एरते पामर जीव किती, येत नाही उरो आले अवतार. आणि एरते पामर जीव किती, कितीतरी उदाहरण प्रमाण तुम्हाला पाठ आहे. मग आम्ही करायचं काय महाराज? आम्ही काही करायचं नाही. पुढं भविष्यात वाट्याला येणार आहे त्याला क्रियमान म्हणतात, भूतकाळात घडून गेलं त्याला संचित म्हणतात, आणि प्रारब्ध आता चालू वर्तमान काळात जे आमच्या वाट्याला येतं त्याला प्रारब्ध म्हणायचं. घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विना ते कोणानकडे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगा, तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. बस, किती उदाहरणं तुम्हाला देता येतील. तुम्हाला वाटत असेल आमच्या थोरात परिवारातनं बाबांचं जाणं म्हणजे देवाची चूक झाली. नीट ऐकून जा. मालकाच्या एका जाण्यानं फक्त एका माणसाला दुःख होत नाही. पत्नी म्हणजे समर्पणाची भूमिका आहे. पण महाराज म्हटले हे जाणं जे आहे ना ते तुमच्या आणि माझ्या आवाक्याच्या पलीकडचं आहे. समुद्राच्या किनारी फिरायला जावा, हातात दोन काठ्या घ्या, समुद्रात टाका, टाकल्याबरोबर दोन्ही काठ्या जवळ पडल्या संगम बाबा. पण पाण्याची लाट आली की दोन्ही काठ्या विभागून गेल्या. आता महाराज म्हटले किती प्रयत्न केल्या तरी विभक्त झालेल्या काठ्या जवळ येतील का बोला. दैव जात दुःखे भरता दोषना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोषना कुणाचा. दोन ओंडक्यांची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक ते बी आहे बाळा मेळ मानवाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.
बस आता आम्हाला कळून चुकलं बुवा, आम्ही आमचं कर्तव्य करत राहायचं, आम्ही आमच्या कर्माशी प्रामाणिक राहायचं. जगाचा मालक आमच्या वाट्याला जे जे करून देणार आहे ते घडणार आहे, म्हणजे घडणारच आहे, त्यात बदल अजिबात होत नाही. नाहीतर दहावी बारावीत शिकणारा विद्यार्थी आमच्या भागातला एकुलता एक पोरगा नवसानं झालाला, बापानं पल्सर गाडी घेऊन दिली, हट्ट पूर्ण केला. शास्त्र सांगतं तीन हट्ट पूर्ण करायचे, राजहट्ट, बालहट्ट, स्त्रीहट्ट. लेकाचा हट्ट बापानं पल्सर गाडी घेऊन दिली. होणारा सारिकी बुद्धी कर्मरेखा प्रकटे, ते अजिबात चुकणार नाही, तुम्ही किती प्रयत्न करा. लाख रुपयाची पल्सर गाडी पोरानं चालवायला सुरुवात केली असं वाटत होतं त्याला, पण गाडी नाही चालवत, मग विमानच चालवतो की काय. आठवडाभर गावातल्या लोकांनी सहन केलं बाबा, बरं का भाऊ. आणि मग आठवड्यानं पाटील दहा पंधरा लोकांना घेऊन आले. रामभाऊ लेका पोराला समजावून सांग, एक दिवस अशी येईल वेळ पोत्यात घालून आणावं लागल पोरग. बाप थरथर कापायला लागला. काय झालं पाटील? गाडी घेऊन दिली का हेलिकॉप्टर घेऊन दिलं पोराला? पण झालं काय पाटील, ते गावात न जाईपर्यंत पोरग सावकाश गाडी चालवतं आणि पुसेगाव रोडला गाडी लागली त्याची की शंभरच्या वर स्पीड घालवतं, त्याला समजून सांग. बापानं माफी मागितली, निघून गेलं सगळं गाव आणि पोरगा शाळेत नाला. सगळं सहन केलं बापानं, जे लिहिलं ते घडले घडल्याशिवाय राहत नाही. पोरग दारात आत पाऊल टाकला होता, पूर्ण हातपाय धुतले होते, अभ्यासाला बसलं होतं. दुसऱ्या दिवशी पुन्हा शाळेत चाललं होतं, बापानं चावी लपवून ठेवली होती. कुठे गेली पल्सरची चावी मला माहिती नाही. आई कुठे गेली पल्सरची चावी मला माहिती नाही. आरडाओरड करायला लागलं, मग बापानं खिशातनं चावी काढली आणि हातावर टेकवली आणि एक हात धरला इकडे. अख्खं गाव जमा झालं होतं काल दुपारी आपल्या घरी. काय झालं बाबा? लाज वाटायला पाहिजे तुला. एका खांबावर द्वारका आहे, पंचवीस एकर बागायतदार आहेस तू उसाचा. अरे नवसानं झाला साता नवसानं कुणाकडे बघायचं आम्ही? काय कमी जास्त झालं तर झालं काय बाबा? शंभरच्या वीस वर गाडीचं स्पीड चालवतो लेका, जीवाची तमा बाळग, सरकारसाठी तू आकडा आहेस.